समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं कोकणात पाऊस लांबला. याचा परिणाम काजू पिकावर देखील झालाय. काही ठिकाणी काजूला मोहर येण्याची प्रक्रिया सुरू झाली होती, मात्र पाऊस लांबल्यानं तो मोहोर गळून पडलाय. तर आता पुन्हा मोहोर येण्याची प्रक्रिया लांबली आहे. तसंच पाऊस पडत असल्यानं काजूवर बुरशीजन्य रोगांचा आणि किडींचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. काजूवर थ्रिप्सचा प्रादुर्भाव पालवीच्या आणि पानांच्या देठावर आढळून येतोय. पावसाचा परिणाम झाल्यानं करपा, शेंडेमर, फांदीमर यासारख्या रोगांमुळे नुकसान होत आहे. अति पावसामुळे काही ठिकाणी मर रोग देखील काजूच्या झाडाला लागून काजूची झाडं सुकून जात आहेत. आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी काजू उत्पादक शेतकऱ्यांसोबत संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. पाहूयात.
कोकणात सर्वाधिक काजूचं उत्पादन घेतलं जातं आणि कोकणात बघितलं तर वेंगुर्लेमध्ये मोठ्या प्रमाणात काजू कारखाने आहेत आणि काजू कारखान्यावर अर्थव्यवस्था कोकणची अवलंबून असते. आणि मात्र सध्या बघितलं तर यंदा काजूचा सीझन आहे तो सुद्धा दीड महिने पुढे जाणार आहे, कारण सध्या ऐन ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या सीझनमध्ये सध्या पाऊस पडतोय आणि तो सुद्धा मोसमी मोठ्या प्रमाणात पाऊस मोसमी बरसतोय असा सध्या वातावरण आहे. आपल्या समेत काजू उत्पादक शेतकरी आहेत, मला सांगा सध्या जो परतीचा पाऊस आहे, खरा हा सीझन थंडीचा असतो आणि काजूला फ्लॉवरिंग होतं, पण काय वाटतं तुम्हाला एक बागायतदार म्हणून?
अं, गेले आठ दिवस पाऊस पडतो. या कोसळलेल्या पावसामुळे फार मोठा परिणाम, थंडी नष्ट झाली. थंडी नष्ट झाल्यामुळे आम काजूचा फ्लावरिंग आता खूप उशिरा येणार येणार आणि उशिरा येणाऱ्या परत मोहराला ती मॉस्किटो आहे, करप्यासारखे प्रादुर्भाव म्हणजे बुरशीजन्य जे रोग आहे ते फार मोठ्या प्रमाणात येणार. म्हणजे त्यामुळे भविष्यात उत्पादनात घट होणार, पण अं, इतर जो खर्च असतो, जो आपल्या फवारणीचा असतो, तो सुद्धा खर्च शेतकऱ्याचा वाढणार आहे.
विचार करून शेतकऱ्यांना भरीव मदत देणं खूप गरजेचं आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.